आज आमच्या प्ले बटनचं उद्घाटन आहे. तर हा चाकू आहे आणि आम्ही आता हे चौथं प्ले बटन आहे आमचं. ओके, ते सईच्या हस्ते आम्ही ओपन करणार आहे. सई, आता मी कट करतोय. पहिले हे कट करून घेतलं आणि आता अनबॉक्सिंग होणार आहे छान पद्धतीने. अनबॉक्सिंग होत आहे. कुठून ओपन करायचं हे आम्हाला समजत नाहीये, तरी आम्ही काढण्याचा प्रयत्न करतोय. अशा पद्धतीने एक साईड तर ओपन झालेली आहे. आता दुसरी साईड ओपन करायची काही गरज नाही आहे, कारण की पहिले हे चाकू लागून जाईल आम्हाला दोघांना. बसा खाली, बस पुढे सर. अशा पद्धतीने तुम्हाला माहिती आहे का या प्ले बटनवर नाव कोणाचं आहे? आपलं जे दैवत आहे, पूर्ण महाराष्ट्राचं जे दैवत आहे, दैवत म्हणजे खंडोबाराया, त्यांचं नाव मी या प्ले बटनवर टाकलेलं आहे. मी माझं नाव पण टाकू शकलो असतो. ऑलरेडी माझ्या नावाचं प्ले बटन आहे. ऑलरेडी माझ्याकडे चार नाव आहे, चार प्ले बटन आहे. आणि आता सई तुम्हाला दाखवेल. तर हे आलेलं आहे यूट्यूबकडनं, हे पत्र आलेलं आहे. हे त्यांचं ॲप्रिसिएशन लेटर असतं. त्याच्यात लिहिलेलं असतं की तुम्ही तुमचे सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल, 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आमचं प्ले
आता हे आपण बाजूला ठेवू आणि हे आहे आपलं प्ले बटन. हे बघा, बघू शकता, हे प्ले बटन आहे आमचं. हे चौथं प्ले बटन आहे. आता प्ले बटनची जी साईज आहे ही छोटी होऊन गेलेली आहे आता. पहिलेचं जे प्ले बटन होतं ते मोठं होतं. आता प्ले बटनची साईज छोटी झालेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, या प्ले बटनवर नाव काय लिहिलेलं आहे? जेजुरीचा राजा मल्हारी मार्तंड माझा. खरं तर खंडोबा देवाने किंवा मल्हारी मार्तंडाने आपल्या महाराष्ट्राला भरभरून दिलेलं आहे आणि नवसाला पावणारा देव म्हणून जो ज्याची ख्याती आहे असा आमचा मल्हारी मार्तंड भैरवनाथ, त्याच्या कृपेने आम्हाला आज हे प्ले बटन मिळाले. तर कसं वाटतंय सई तुला प्ले बटन?
छान.
छान. तू दिसते का याच्यात? आता पहिलीची साईज आणि आत्ताची साईज याच्यात खूप बदल आहे. मी तुम्हाला ते पण दाखवतो. हं? आपण दुसरं प्ले बटन घेऊन येऊ. आहे आत्ताचं play button, silver play button आणि हे आहे पाठीमागचं सिल्वर प्ले बटन. <clears throat> दोघा सिल्वर प्ले बटनमध्ये किती फरक आहे बघा. हे मोठं होतं सिल्वर प्ले बटन आणि हे आता छोटं सिल्वर प्ले बटन आहे. यूट्यूबसुद्धा आता कंजूसपणा करायला लागले.
यूट्यूब आता एवढं एवढं प्ले बटन द्यायला लागले. आता याची साईज गोल्ड प्ले बटनला याची साईज येते आणि सिल्वर प्ले बटनची साईज एकदम छोटी करून टाकलेली. बघू शकता, हे आहे माझ्या मम्मीच्या नावाचं सिल्वर प्ले बटन, हे माझ्या गुरूंच्या नावाचं सिल्वर प्ले बटन आहे. मी कधी माझ्या चॅनलचं नाव टाकत नाही आणि हे माझं स्वतःचं नाव आहे, कारण की चॅनलचे नाव बदलले जाऊ शकतात, पण आपल्याकडं आपले स्वतःचे नाव असले आपली आठवण असते. तर
छत्रपतींचं नाव आहे ना?
अशा पद्धतीने हे प्ले बटन्स आहे, बघू शकता.